नमस्कार, माझं नाव निखिल विवेक शिंदे, राहणारा पुणे. ही जी जात आहे ही सलुकी आहे. ही मादी आहे सलुकीची आणि हा नर आहे. हा नर 13 महिन्याचा आहे आणि ही मादी 8.5-9 महिन्याची आहे. हे दोन्ही आमच्याच ब्रिडिंगमधले आहेत. ह्याचे मालक आहेत राजेश नायडू पनवेलचे आणि हा नर जो आहे ह्याचे मालक आहेत राहुल श्रीराम म्हणून सोलापूरचे.
निखिल दादा, तुम्ही किती वर्षापासून हे म्हणजे पश्मीवर ब्रीड वर्क करताय?
आम्ही आता 16 वर्ष झाले. ही जी मादी आहे ही चौथी पिढी आहे आमच्या स्वतःच्या ब्रिडिंगमधली आणि हा नर आहे हा तिसरी पिढी आहे आमच्या स्वतःच्या ब्रिडिंगमधली.
16 वर्षात फक्त 3 किंवा 4 जनरेशन जास्तीत जास्त तुम्ही घडवला. इथं आत्ता लोकांच्या 3 वर्षात 4 जनरेशन होतात.
नाही, ते आता कसं लोक कसे ब्रीडिंग करतात, किती स्पीड घेऊन करतात त्याच्यावरती आहे. आता आम्ही कसं आहे, आम्ही कमीत कमी मादी एक 3 वर्ष झाल्याशिवाय तर ब्रीडिंग करत नाही, 3-3.5 वर्षाच्या पुढं. त्यामुळं आमच्याकडे जनरेशन थोडे स्लो डेव्हलप होतात. म्हणजे आम्हाला आता 4 जनरेशन डेव्हलप करायला आम्हाला गेले 15-16 वर्ष.
काय नक्की ब्रीडिंग करताना काय नक्की अभ्यास तुम्ही टार्गेट काय ठेवले पाहिजेत? नवीन या क्षेत्रात येणाऱ्या लोकांनी काय बघितलं पाहिजे ब्रीडिंग करताना आणि काय?
मेन तर नवीन ह्या क्षेत्रात जर काय यायचं आहे पैसा कमवायला म्हणून येत आहे तर अजिबात येऊ नका. हे नाद म्हणून करणार असाल तर नाद म्हणून खूप चांगलं आहे. पैसा म्हणजे खूप पैसा कमवू असा विचार करून हे करण्यासारखं नाही आहे. हौस म्हणून ठेवायला खूप चांगला नाद आहे हा. आणि हेल्दी आहेत ब्रीड खूप. काही या ब्रीड्सला बाकीचे मेडिकल प्रॉब्लेम नाही आहेत. वार्षिक जे आपले वॅक्सिनेशन असतात तेवढे एकदा वॅक्सिनेशन दिले की ते सोडून बाकीचं काही लागत नाही. तसे कुत्रे एकदम हेल्दी आणि फिट आहेत कुत्रे. यांना बाकीच्या इंग्लिश ब्रीडसारखे रोगराई वगैरे ह्या त्या नाही आहेत. खूप रफ अँड टफ ब्रीड आहे एकदम.
To the waiting ring number 1.
चल इकडे गेली.
ह्या ब्रीडची वैशिष्ट्य काय सांगाल बाकी अजून काय काय?
वैशिष्ट्य म्हणले तर हुशार खूप, राखणीला चांगले आहेत, हुशार भयानक, ऐकतात सगळ्या गोष्टी. म्हणजे आपण जसं बोलतो, बोललेल्या एकूण एक गोष्ट कळतात. हुशार खूप आहे ब्रीड आणि शरीर वगैरे यांचं एकदम लवचिक, त्याला स्पीड खूप भयानक स्पीड देतात, स्पीड खूप लावतात कुत्रे. आणि लवचिक एकदम शरीर लवचिक आणि खेळायच्या बाबतीत पण हुशार कुत्रे आहेत खूप. पळताना खेळताना सगळ्या गोष्टी हुशारीने करतात. उगीच असं येड्यासारखं किंवा खूप अति गरम होऊन रागाने जात नाहीत. व्यवस्थित हे करून येत ना, खेळताना किंवा हे करताना विचार करून व्यवस्थित खेळतात कुत्रे. हुशार कुत्रे आहेत खूप.
त्यांच्या लाईफ स्पॅन काय आहे ॲव्हरेज?
लाईफ स्पॅन आता आमच्याकडचं सगळ्यात वयस्कर तर बघा 15.5 वर्षपर्यंत जगलंय. पर नॉर्मली तसं पकडलं तर एक 11.5 वर्ष ते 14 वर्षापर्यंत नॉर्मल स्पॅन आहे त्यांचा.
ह्या ब्रीडची काय स्पेशल काळजी घ्यायला लागते का घरात?
नाही, स्पेशल काळजी काहीच नाही घ्यावं लागत. रेग्युलर म्हणजे फक्त एकदा दिवसातून एकदा फक्त जरी ब्रश फिरवला त्याच्या शेपटीवरनं कानावरनं बाद झालं. तेवढा नाही फिरवला तरी चालतंय, 2 दिवसातून एकदा फिरवला तरी चालतोय. एकदा वेगळं असं खूप केस मेंटेन करा वगैरे असं काहीच लागत नाही. दिवसातून एकदा ब्रश फिरवा, बाद झालं.
एक्सरसाइज बद्दल काय सांगा? एक्सरसाइज.
एक्झरसाईजला आता तुम्ही जर का सिटीत राहत असाल तर कमीत कमी 1 ते 2 किलोमीटर तर कुत्र्यांना रोज वॉकिंग पाहिजे. जर का फ्लॅटमध्ये ठेवायचे तर फ्लॅटमध्ये ठेवण्यासारखे कुत्रे आहेत, काय अडचण नाही आहे या कुत्र्यांना. पर फक्त कसं आहे की कमीत कमी 1-2 किलोमीटर तरी वॉकिंग त्यांना रोज दिलं पाहिजे. तेवढं तुम्ही हे करू शकत असाल तर ही ब्रीड मग आरामात तुम्ही सिटीत पण ठेवू शकता, काही वाद नाही या बाबतीत, त्रास नाही होत. लोकांना ॲक्च्युली मिसकन्सेप्शन असतं की हंटिंग ब्रीड आहे, हाऊंड आहे, सिटीत किंवा लहान मुलांबरोबर वगैरे, तसं काहीच नाही. खूप फ्रेंडली असती आणि हुशार भयानक ब्रीड आणि सिटीत वगैरे ठेवायला पण काही अडचण नाही आहे. फक्त रेग्युलर तुम्ही त्याला व्यायाम द्या, डाएट मेंटेन करा, प्रेम करा कुत्र्यांना, कुत्रं चांगलं डेव्हलप होतं.
चालेल दादा, आपले निखिल दादा हे आपल्या चॅनलचे म्हणजे मार्गदर्शक पण आहेत आणि त्यांच्याकडनं भरपूर नॉलेज घेण्यासारखे. आपण पुढं पुढे जसे चॅनल आपला डेव्हलप होईल तसे तसे अजून चांगले अभ्यासपूर्ण व्हिडिओ म्हणजे सलुकी, पश्मी ह्या ज्या मिसकन्सेप्शन आहेत बऱ्याचशा लोकात त्याचे व्हिडिओ आपण पुढे पुढे बनवू.